आपलं मंदिर स्वच्छ ठेवून रोज नित्यसेवा करणारा हा आपला सचिन. आजच्या एकोणसत्तराव्या माळेसाठी आपण आदल्या दिवशीपासूनच सुरुवात केलेली. त्यासाठी असल्या कच्च्या रस्त्यातून आपण आपल्या परमनंट ठिकाणी पानं गेलो. कालच्या पावसानं पानं जरा लय स्वच्छ झाली म्हणून अशी पटापट सगळी पानं तोडून घेतली आणि घरला येऊन सगळी पानं बादलीत भिजत पण घालून ठेवली. थोडा वेळ जाऊ दिला आणि सगळी पानं धुवून पण घेतली. आता आत येऊन बाकी सगळी तयार करून घेतली आणि सगळी पानं पुसून घेऊपर्यंत लाईट पण गेली. सगळ्या पानावर आपण श्रीराम लिहून घेतलं आणि मी घेतलेल्या कष्टाचं श्रेय घ्यायचं म्हणून बायकोनं पण श्रीराम लिहून दाखवलं. आता ह्यो पिंट्याला दमवलता म्हणून याला म्हटलं एबीसीडी म्हणून दाखव.
A B C D E F G L O P Q R S T V W for
आता हे जी एबीसीडी ऐकून मला वाटलं
आ, अभी मेरे को समझ में आया इसका एक्चुअली प्रॉब्लम क्या है. इसका पूरा गियर बॉक्स बाहर निकालना पड़ेगा.
आता बाकी सगळी पानं विणून घेतली आणि ह्या लांबडी माळ करून पण घेतली. सकाळी लवकर आवरलं आणि आपला खजिना घेऊन डायरेक्ट आपण दर्शनाला आलो. मंदिरात आले की सगळ्यात पहिलं काम म्हणजे अगरबत्ती ओवाळायची आणि उंबरसा करत आशीर्वाद घ्यायचा. गावभर घुमणारा आवाज, घंटा वाजवली आणि आपल्या कासव मामाचा पण आशीर्वाद घेतला. आपला खजिना बाहेर काढला आणि डायरेक्ट पुजारी मामा हातात दिला. आपले व्हिडिओ बघून मंदिरात येणारी लहान पोरं पण आपल्याला मंदिरात भेटली. आता आपण आणलेला खजिना पुजारी मामाने मारुतरायाच्या गळ्यात अडकवला आणि आपल्या मारुतरायाचं रूप पण बघा. आपण माळ बनवलेला व्हिडिओ टाकत असल्यामुळं भेटलेले लोक आपल्याला विचारतात की माळ घालतोयस पण रिझल्ट काय? पण तूप खाल्ल्यानं रूप लगेच येत नसते आणि आपण रिझल्टसाठी माळ करतच नाही. देवाचा आपल्यावर फक्त आशीर्वाद असावा आणि खूप दिवसापासून असलेली आवड म्हणून हे आपण रुईची माळ करत असतो. मी बनवणारा एकशे आठ पानाच्या एकशे आठ माळातील राहिलेले एकोणचाळीस माळेचा प्रवास जर तुम्हाला बघायचा असेल तर मला नक्की फॉलो करून ठेवा आणि आपला हिंदू धर्म जागृत ठेवण्यासाठी आपल्या मुलांना आपल्या हिंदू मंदिरात जाण्याची सवय पण लावा.
जो पास तेरे वही तेरा.